छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय व छत्रपती शाहू महाराज महाविद्यालय कोल्हापूर भरती दोन हजार पंचवीस याबाबतची एक नवीन अपडेट तुमच्यासाठी आहे, ती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. अर्थात एकशे दोन पदांसाठी जाहिरात आलेली होती, त्याची परीक्षा ही एकोणावीस मे दोन हजार पंचवीसला काल झालेली आहे. आता या एकशे दोन पदांसाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या पदासाठी नेमके किती अर्ज आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर इथून पुढे येणाऱ्या सरळ सेवेची तयारी तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून T C S I B P S पॅटर्नवरती आधारित सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून बॅच जॉईन करा. बघा या ठिकाणी एकूण पदं जी आहेत ती एकशे दोन आहेत. या ठिकाणी बघा, प्रयोगशाळा परिचर महाविद्यालय आठ पदं होते, यासाठी एक हजार सदोतीस अर्ज जे आहेत ते आलेले आहेत. शिपाई महाविद्यालय यासाठी तीन पदं होते, आठशे तेवीस अर्ज आलेले आहेत. मदतनीस महाविद्यालय एक जागा होती, एकशे पंच्याहत्तर अर्ज आलेले आहेत. शहकिरण परिचर रुग्णालय सात जागा होत्या, बाराशे चौवेचाळीस अर्ज आलेले आहेत. शिपाई रुग्णालय जागा होत्या आठ, अर्ज आहेत बाराशे अठ्ठ्याण्णव. प्रयोगशाळा परिचर रुग्णालय तीन जागा होत्या, सहाशे तेरा अर्ज आलेले आहेत. रक्तपेढी परिचर रुग्णालय चार जागा होत्या, नऊशे पंचवीस अर्ज आहेत. अपघात सेवक रुग्णालय पाच जागा होत्या, चारशे तेहतीस अर्ज आहेत. बाह्य रुग्णसेवक रुग्णालय सात जागा होत्या, सहाशे पंच्याण्णव अर्ज आहेत. आणि कक्षसेवक रुग्णालय याचे आपल्याला सर्वाधिक अर्ज बघायला भेटत आहेत, छप्पन जागा होत्या, दहा हजार सातशे सव्वीस अर्ज आलेले आहेत. एकूण अर्ज आलेले आहेत सतरा हजार नऊशे बहात्तर. एकूण जे अर्ज आहेत ते आहेत सतरा हजार नऊशे बहात्तर हे आहेत एकूण अर्ज. एकशे दोन पदांसाठी आलेल्या अर्जांची संख्या. ही एक अपडेट तुमच्यापर्यंत द्यायची होती. याचा पेपर तर झालेला आहे काल. पुन्हा एकदा हीच माहिती आपल्याला सांगतो महत्वाची. येणाऱ्या सरळ सेवेसाठी इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात notes, test series, doubt clearing session या बॅचमध्ये आहेत. ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपलं इग्नाइट अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.